नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या आवडते यूट्यूब चॅनल Vaidik Gyan Marathi वर, जिथे अध्यात्म, विज्ञान आणि ज्योतिष यांचा त्रिवेणी संगम अनुभवायला मिळतो. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात शनी हा ग्रह अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. एवढेच नाही तर त्याच्या जयंतीचा दिवसही साजरा केला जातो. हिंदू धर्मातही शनी जयंतीला खूप महत्त्व आहे. दरवर्षी वैशाख अमावस्येला शनी जयंती साजरी केली जाते. निळवर्णधारी, न्यायप्रिय व कर्मफळदाता असे शनिदेव जे जीवनात योग्य मार्ग दाखवतात. आज शनी जयंती. अशा दिवशी काही गोष्टींचे दान केल्यास जीवनातील अडथळे दूर होतात, ग्रहदोष शांत होतो आणि कर्माची फळे मिळतात. या दिवशी सूर्यदेवाचा पुत्र शनिदेव यांचा जन्म झाला असे मानले जाते. शनिदेवाला न्यायदेवता म्हटले जाते. शनिदेव प्रत्येकाला कर्मानुसार फळ देतात. तसेच सत्कर्म करणाऱ्या व्यक्तीवर शनिदेव कृपा करतात. म्हणून शनी जयंतीचे औचित्य साधून दानधर्म करावा असे ज्योतिषशास्त्राने सुचवले आहे, जेणेकरून पुण्यप्राप्ती तर होईलच, शिवाय कुंडलीतील शनिदोषही मुक्त होईल. यासाठी शनी जयंतीला काही गोष्टींचे दान करावे. काळे तीळ. शनी जयंतीला काळे तीळ दान करणे शुभ मानले जाते. काळ्या तिळाचा लाडू, वडीसुद्धा दान करता येऊ शकते. त्यामुळेच या दिवशी काळ्या तिळाचे दान करावे. याशिवाय वाहत्या स्वच्छ पाण्यात काळे तीळ सोडावेत. यामुळे साडेसाती असणाऱ्या जातकांना तसेच शनी प्रभाव असणाऱ्या राशींना शनी प्रकोपापासून दिलासा मिळतो. उडीद डाळ. शनी जयंतीच्या दिवशी उडीद डाळ दान करणे देखील शुभ मानले जाते. शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी या दिवशी दीड किलो काळी उडीद डाळ एखाद्या गरजूला दान करावी. त्यामुळे आर्थिक अडचण दूर होतात असा अनेक भाविकांचा अनुभव आहे. मोहरीचे तेल. शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाला मोहरीचे तेल अर्पण करावे. तसेच मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्याबरोबरच गरजवंताला तेलाचे दानही करावे. यामुळे शनिदेव प्रसन्न होतात आणि सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. मातापित्यांची सेवा. मातापित्यांची अनेक ज्येष्ठांची सेवा शनिदेवाला विशेष आवडते. म्हणून शनी जयंतीच्या दिवशी गरजू ज्येष्ठ व्यक्तींना दान म्हणून काळी छत्री, रेनकोट, चपला किंवा एखाद्या सेवाभावी संस्थेला यथाशक्ती आर्थिक मदत जरूर करावी. शनी कृपेच्या प्राप्तीसाठी त्याचा नक्की उपयोग होतो. शनिदेव कोप करत नाही, ते कर्म शिकवतात आणि जे दान, सेवा व भक्तीने त्यांना प्रसन्न करतात त्यांना जीवन सुखमय होतं. या शनी जयंतीला ही चार साधी पण प्रभावी गोष्टी दान करा आणि अनुभवा शनी कृपेचा आशीर्वाद. मित्रांनो, अशीच भक्तिपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या Vaidik Gyan Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. तसेच हे व्हिडिओ आपल्या प्रियजनांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.